अरे हे सगळं उघडच पडलं इथं ओट्यावर, फ्रुट्स वगैरे. हम्म, खूप मोठे आणले बापा फळं. अं, तेजूच्या पप्पांना तर खूप मोठे फळं आणले. काहून तिथं चालली ना आज गावाला, मग एवढे फळं कशासाठी आणली? चांगलं आहे पण अननस सर्व सर्व प्रकारचे फळं आणले. जाऊ दे, आपण चालली तर मी आहे ना, मी कशासाठी आहे, मी खाऊन घेईन. तसंही काय अं, गोपालराव तर कधीच काय आणत नाही. मोठी दादांना आणलं होतं छायाताईसाठी तर <clears throat> तेवढंच आहे फक्त, आणि बाबा आणतात. <clears throat> हे तर गोपालराव तर कधीच काय आणत नाही बायकोसाठी. चला आता हे मीच खाऊन घेतो. तसे छायाताई उलट्याच करतात, नाही तर काही खातच नाहीत. <clears throat> चांगलं आहे तसं पण मला खूप आवश्यकता आहे बरं फ्रुट्स खायची, खूप कमजोरी आली मला. प्रियंका अव झाला का स्वयंपाक? फक्त पोळ्या राहिल्या, पोळ्या राहिल्या करायच्या, छायाताई करतो म्हणतात. छायाताई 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 छे छायाताईने केलं ते, छायाताईने केलं ते, छायाताईने केलं. तू काय करतो बा? तू काय करतो? हं? सगळा स्वयंपाक तिने केला सकाळपासून चालू आहे, चालू चालू चालूच आहे ते छाया. आणि तू तू कर ना पोळ्या, तू कर आता. मी मी काय काय काहीच करत नाही काय मी? हा वरचे काम सर्व मीच तर केले. काय केले हो तू वरचे काम? धुणं त्या मशीनीत टाकून देतो, तेवढं झाडून मारतो ना, अर्ध झाडतो अर्ध कचरा ठेवतो घरात. काय तुम्ही कामं केले, काय तुम्ही कामं केले. करत्या पोळ्या तेवढ्या आता गरम गरम चांगल्या, आणि ताटं वाढून द्यायला लावतो त्या न- तेजूले मग मी पाहुणे हा बरं ठीक आहे करतो. हा कर मग. आवा तेजू, हा तेजस्विनी ताटं वाढव बाई तेवढे, ते प्रियंका पोळ्या करते ना. हं, आता बरोबर समजते सगळे इले काय करावं लागते काय नाही तर. माझ्या वेळेस नाही समजत असं. हं? आमच्या बुडीले बरोबर समजते आता सगळं. चला बापा पोळ्या करतो आता. इथं अजून टाले टोले टाले टोले मारी नाही सासू, हे नाही केलं ते नाही केलं ते नाही केलं. चला आता. आलीच नाही काय व अजून तेजस्विनी? हा आलीच नाही? अं, नाही व गंगा का आलीच नाही ना, तिची बाबा जायला आहेत. फोन केला होता म्या मगाशी, तर म्हणे जेवण खावणं करून येतो म्हणे. आता तिच्या घरचे काय येऊ देतात का हो जेवण केल्याशिवाय? हा नाही म्हणे तिचे बाबा जात नाही म्हणे, जातून येतो म्हणे, जेवण जेवण नाही करत म्हणे. काय अं, हर वेळेस काय जेवण केलंच पाहिजे का म्हणे पोरीच्या घरी? पण आता तिची सासू होते ते काय जेवण केल्याशिवाय? नाही व कशी बोलत व, नाही व येऊ देत नाही जेवण केल्याशिवाय. हं, बरोबर आहे. अन येवाई आहे ना, जीव जीव घालीन ना, येईन चांगली जिवायले. आणि मग आता आली म्हणजे आता चांगली आठ पंधरा दिवस ठेव पोरीले. आता काय माहीत बाई काय करते ना काय नाही तर. आता अं, अकोल्याला गेली माहिती राहायले. हा पाहुण्यानं अकोल्याला खोली केली तर तिथे गेली राहायले, मग काय ठेवते व पाहुणा. असं काय अकोल्याला गेली का राहायले? पाय व मला फोन नाही तिचा, मला माहिती नाही अकोल्याला गेली राहायले तर. असं काय गेली काय? असं असं मग नाही ठेवत बाई, मग काय लवकरच घेऊन जाईन पाहुणा. हो ना, तरी म्हणीन मी आठ दिवस तरी ठेवा म्हणीन बापा. आली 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 की निरा, काही नाही काही भेटी नाही गाठी नाही, बोलणं नाही चालणं नाही, चाला चाला घरी. नाही आता आठ दिवस राहायलाच लावतो तिले. हो आठ दिवस राहिले लाव.
का हो गंगा का तुम्हाला मागं सांगत की त्या त्या गावातली त्या मोना भाई की नाही मोना, तिच्या पोरीसाठी प्रियाच्या भावाचा संबंध काय झालं व गंगा अक्का? मग झाला का फायनल गिनल झाला? नाही ना बिचारे, अजून तर काहीच नाही, पेंटिंग मध्ये आहे ते. ते कसं अं, पोरगी नाही म्हणून राहिली बिचारे, अं, तिचं मन नाही, मग कसं काय जबरदस्ती करता आपण? तरी बी ते मोना काय म्हणे माहिती आहे काय? म्हणे की अं, प्रियाले म्हणे सांग म्हणे समजून म्हणे. मग आता प्रिया म्हणे आई तिचं मन नाही, मी कसं समजून सांगू? म्हटलं पाय बाई आता तू आता प्रियाची सासू बी जरा, प्रियाची सासू म्हणतो माय, प्रियाची काकू बी जरा अगाऊच आहे ना व. हा त्याच्या मधात पडायलाच नाही पुरत बापा. आता गावातलं काम आहे आमच्या. आता मनीषा किती चांगली पोरगी आहे बरं, हा चांगली पोरगी आहे बरं मनीषा, एकदम चांगली, आपल्या तेजूसारखीच आहे, शिकेल सवरेल देखना, हा ऑलराऊंडर हा काय म्हणतात ना, माहिती आहे ते सगळ्या गोष्टी, सर्व गुणा तिच्या अंदर. आणि हे प्रियाची काकू पाहिली हिमजिगल बाई, जोडी जमती का सासू सुनायची? म्हणून मी काही जास्त पुढे लांबवली नाही ही गोष्ट. म्हटलं होईन होईन नाही होईन जाऊ दे तिकडे. असं काय हो जाऊ दे कुठे जाऊ दे, काही म्हणतात नको पडू. बरं बाई चाल मग आता ठेवतो बाई आता फोन मग नाही आता कर मग आराम कर, मी जरा डोळ्याला लावतो, झोप काढतो एक, म्हणजे मग दोघं बापले का आले म्हणजे उठा लागेल मले बी. हो बाई झोप बापा झोप, मी बी अशी अंग टाकतो. प्रियानं गोळ्या घेतल्या आणि झोपून राहिले तर मी बी झोपतो.
चला येतो बाई मग, अं, येतो.
हो हो या या आता या.
अं, बाई मग आता आठ आठ दहा दिवसानं पाठवजा मग न्यायले पाहुणे इले.
आता त्याच्या मनावर आहे ते, तो कधी म्हणते तर मी काय बापा आता तिथे अकोल्याला राहतात, त्याले त्याला विचारा तुम्ही. ताई आता आपल्या सासूचं काही चालत नाही वाटते, म्हणते की किशोरला विचारा म्हणते. आपल्या वेळेस तर कशी म्हणत आहे की नाही नाही अं, सोमवारी पाठवा मंगळवारी पाठवा, हं? अं, कशी म्हणत म्हणत बोलत जाय. आता म्हणते की त्याला बा- विचारा म्हणते, आता बोलत नाही. जाऊ दे ना जाऊ दे, काय काय जाऊ दे ता, पहा ना जरा उघड्या डोळ्यानं पहा ना जरा, इतकं साधारण चांगलं नाही आहे ना.
पाहुणे बुवा जसं आठ एक दिवसानं या म्हटलं मग तेजस्विनीला घ्यायला, आठ दिवस तरी ठेवा तिला. आठ दिवस मा- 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 मामाजी आठ दिवस, आठ दिवस मामाजी म- म- म्हणजे कसं ठेवलं असतं, पण आता ते इथं असं ठेवलं असतं, पण तिथं मी आठ दिवस तिला ठेवू तर मग माझं खायचा खूप प्रश्न आहे ना, म्हणजे मला मग मेसचा डबा लावा लागेल, अजून मग आठ दिवसासाठी मेसचा डबा लावा, अजून मग बाहेरचं खा, तब्येत खराब होते. हं? त्यासाठी आठ दिवस नाही मामाजी, अं, अं, परवा येतो मी न्यायले. नाही नाही अं, जवळ बुवा परवाच नाही, तिच्या आईचं नाही, तिच्या आईनं मला पहिलेच सांगून दिलं होतं बा, मग तेवढं बोलून घे जा म्हणे, नाही ना परवा नाही ना, चार पाच दिवस तरी ठेवा. अं, नाही नाही मामाजी चार पाच दिवस नाही, अं, ते पाठवतच नव्हतो मी, पण मदत कसं काय पाठवा, पण आता काय काय जा- जावंच लागते म्हणे म्हणून पाठवलं. नाही परवा तुम्ही नाही आली परवा.
ठीक आहे बा, मग आता काय परवा मग आता नाही बाई तेजू.
अं, पप्पा आता ते त्यांचं काय म, अं, थांबते ना हो मी. आई सांगा ना तुम्ही, मी थांबते ना चार पाच दिवस. अं, पाय बा तुम्ही तुमचं पाय, आता मी काय सांगू बाई आता. नाही ना, मी थांबून जाते ना चार पाच दिवस. मी थांबलीच नाही ना लग्नापासून. नाही ना किशोरजी, असं नका करू ना प्लीज, चार पाच दिवस थांबते ना मी.
अगं तेजू, मी तुला पाठवतच नव्हतो, पण ते तू म्हणे जावंच लागते म्हणे. मग नाही नाही, माझं खूप प्रश्न पडते मला तेजस्विनी, जेवणाचा खूप प्रश्न पडते. परवा येत मी तुला आणायला, तयार राहतो काय परवा. ठीक आहे बाई, जाऊ दे. हा ठीक आहे, जाऊ बा, परवा दिवशी येऊन जा जा.
पाहिलं ते बॅग गिग पकडून उभा लागे सासऱ्याची. पाहा ना, सासऱ्या पुढे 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 करते. माया नवरा तर कधी भेट घ्यायला येत नाही ना माहेरचं कोणी आलं तर. ठीक आहे मग, ओके, ये ना, येऊन जाईल मग मी. येते आई, येते. प्रियंका ताई छाया येते हो. हो ये ये. काय रे आई, तुम्ही तिकडे जाशील आता, आली की नाही इकडे काय लई येशील आता आम्हाला काय बापा. अं, नाही तर इकडे येईल ना, रात्रभर राहील ना, मग सकाळी जाईल तिकडे. तू काय बाप्पा आता पाहुणीन झाली, पाहुणीन झाली आता तू देराणी झाली पाहुणी. आता काय रात्रभरासाठी येते आता देराणी, मग काय तिकडेच हं? आता आम्हाला काय वाटतच नाही, आमच्या घरातली आहे पाहुणीनच झाली तू आता. ताई असं काऊन म्हणून राहिल्या तुम्ही, म्हणजे असं थोडी नाही. चुप बस ना, कुठे काही बोलत राहतं काय? पाहुणीन झाली असं कुकडे कुकडे बोलून राहिली, काही बोलून राहिली पागलसारखी. काय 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 बोलली मी असं आता बाई? झाले का ते पाहुणीन मग आता? चुप बस, कुठे काही नको बोलत जाऊ.
अं, बाई तेजस्विनी, सर्वांचा नमस्कार केला ना बाई? हा सासूबाईचा, अं, त्या छाया प्रियंकाचा सर्व नमस्कार केला ना सगळ्याचा?
हो बाप्पा, हो हो, सरांचा नमस्कार केला.
हा तेच म्हटलं बाई.
तुम्ही लागला का वरच्या बाबाच्या पाया? हो आई, आम्ही केला नमस्कार.
बरं बाई, येतो मग. येतो बाई. छाया प्रियंका, काळजी घ्या हा, येतो.
हो हो हो, या या या.
चल बाई.
फोन करतो बा बाई, गेल्याबरोबर फोन लावतो बाई. हा हो आई हो, गेले पोहोचल्या पोहोचल्या फोन लावते. हो हो. आता किशोर भाऊ काय बायकोच्या संग संग जाते काय? बॅग तर उचललीच म्हणा, पण आता संग संग जाते वाटते. सपोर्ट सपोर्ट सपोर्ट, प्लीज सर्वांनी आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि आमचं चॅनल पटपट पटपट सबस्क्राईब करा. तुम्हाला जर असे मजेशीर व्हिडिओ पाहायचे असतील रोज रोज तर आमच्या चॅनलला नक्की नक्की सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर चला आता उद्या भेटू.